शुभ सकाळ मित्रांनो, मी अमोल घाडे आपल्या सगळ्यांचा Gav Mazo Kokan यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आहे आज ऋषीपंचमी आणि सर्वांना ऋषीपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या इकडे ऋषीपंचमीच्या दिवशी व्हाळावरती जाऊन बायका असतात त्या स्नान वगैरे करतात. मला त्याच्याबद्दल जास्त काय माहिती नाही आहे. तर आपण डायरेक्ट आता जाऊया व्हाळावरती, तिकडे स्नान वगैरे करतात, आरती करतात आणि ऋषीची पूजा वगैरे करतात, ते बघूया आपण. लास्ट इयरला आपण ब्लॉगमध्ये बघितलं असेल तरी पण यावर्षी आपण परत बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण जर ऋषीपंचमीचा नैवेद्य कसा बनवतात ते जर तिकडे वरती जाऊन बघूया, त्यांचं झालं असेल तर मग डायरेक्ट जेवायला जाऊया. तर आपण डायरेक्ट जाऊया व्हाळावरती, तिकडे स्नान वगैरे करतात तिकडे जाऊया आपण, पूजा वगैरे करूया. आणि तिकडे मुलांची मजा मस्ती वगैरे पण असते, तरी जाऊन डायरेक्ट तिकडे बघूया. तर डायरेक्ट जाऊया आपण व्हाळावरती. तर आता बारीक बारीक पावसाला सुरुवात झाली आहे, आपल्याकडे छत्री पण नाही आहे. बघूया आता नक्की पूजा वगैरे आरती वगैरे झाली आहे की नाही. तर तिकडे तुम्ही बघू शकतात महिला तिकडे, तर ते स्नान वगैरे झालं I think त्यांचं. आणि आता आपण जाऊया, त्यांची आरती वगैरे झाली की नाही काय ते पण कळत नाही आहे, तरी पण बघूया आपण. पहिलं आपल्या मोबाईलला कवर करूया. हे झाली आरती विरती झाली?
काय माहिती आता जातींना काय झालं आता?
आरती येताना आरती येताना आरती येताना आता आरती म्हणून लागणार.
जातींना रस्त्यात खाली झाले रस्ते.
ऊन मस्त पडला, ऊन मोड असा.
भारी वाटतं. आपला आपला गाला आणि सीताजीचा गाला तिला दिला ना.
आता बोलत नाही सगळ्यांना, भीती लाज वाटतो.
तू बाजूक राव रे, तुम्ही बाजूक राहा दोघं. चला नंतर पाया पडा तुम्ही. आई थांब, आजी सगळी पूजू दे, आजी सगळ्यांनी पूजा मग
माका इथे हय राहुल असतो. एक एक सबस्क्रायबर वाढ
वाढवून दे. छत्री मारक लागली असून दे बाई, लागती बाई लो पाव.
बीट का
आवाज ये, आवाज ये रे जरा. म्हणा पोरग्यानो.
दंडात्री नयना दास रामाचा वटपाय. मिक्स आरती या
अरे म्हणते तरी म्हणा गोवाबी. हा काय आवशी बाबानी बारावी नि पंधरावी. म्हणा.
झाले पण हो माईक
आम्ही बाबा चुकला माकला आमका येत नाही आंधळ्या भावनी जोडीला गाव ही शिकलेली काय उपयोगी. हरी राम हरी राम राम राम.
माझं एज्युकेशन काढलं नाही, माका राग इलो आता. ही जाऊन दे घरी.
बंद झाला गे.
नाही तू ढवळीत राहू.
होय, मी ढवळे.
जवळ सारखा
मी ढवळे नाही.
मावा येऊन जात.
अळूची भाजी आहे ना ही, अळूची आणि वरीचं भात ऋषीसाठी. आणि आहे काय चुलीजवळ?
चुलीजवळ ती शेगराची भाजी आणि ती याची भाजी.
इकडे ऋषीचं जेवण चालू आहे. इकडे शेगलाची भाजी. ही ही कसली आहे भाजी? ह्या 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 काय बघ, ह्यात काय ह्याच्यात
त्याच्यात काय नाही.
दाखवलं नाही.
गोल बसवलेला काकाने.
काय आणला त्याला पोती बिती काय
काय नाही आणलं. काकाने पोती आणलेली आहे.
पोरगे नंतर बसते, राहून दे.
पाटी गो
सगळ्यांना.
पाटी
घ्या आणि खावा.
हो होय बसा ना मग.
खाली जमत ना.
असे दोन बसले तरी झालं.
जाऊ दे, तोपर्यंत आमका ओळखणार नाही.
हळू आण हळूहळू.
वरीचं भात. ही कसली भाजी रे? शेगलाची नी कसली?
ते भेंड भेंड सगळं.
मिक्स भाजी. अजून काय होतं आपल्या?
हळू येऊचा आता.
आळू ऋषीपंचमीचा खास आणि सिल्वर प्लेट.
Golden plate.
Bunty, श्लोक बीक म्हण काहीतरी. बंटी, बंटी, श्लोक म्हण काहीतरी. हे बंटी.
दुर्गेश, हे मम्मीला पाठवून द्या घरी गेलास की.
ह्यो घरात जाता की.
बोलवलं म्हणून सांग.
ह्यो एवढ्यात नाही जाणार चार शिवायचा.
ह्यो नको.
नाही जात तो, जा जरा. येते ना दरवर्षी जेवायला येत ना.
त्यांना आवाज द्यावा.
लहान अजून लोक जायत होती ना घराकडे.
कॅन्सल का सांगा.
मिस कॉल द्यायचे.
होय तर एवढ्या मोठ्या
बंटी, श्लोक म्हण.
आहेत ना.
नाही येता पप्पू, हो, काय सांगणार.
बंटी, उडव.
येतो पाच मिनिटां, दहा मिनिटां, पंधरा.
हे बंटी.
जेवण तुम्ही जेवता.
बंटी.
हो, दोघी.
बंटी, श्लोक म्हण मेले आधी.
काय?
श्लोक म्हण.
श्लोक.
तू रात्री भेटशी बंटी माका नंतर माझ्या बरोबर लक्षात ठेव.
काय तुझ्या सुंदर आवाज आहे.
वाढतोय.
तर दुपारचा आपला ऋषीपंचमीचा आपण नैवेद्य वगैरे बघितला, जेवलो वगैरे, आराम केला आणि आता एक का ठिकाणी भजन होतं ते करून आलो आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे आरतीला. त्याच्या आधी आपल्याकडे मालवणचा भजन येणार आहे, ते आपण भजन थोडक्यात बघूया आणि आपण आरतीला जाऊया. आणि फुगड्या वगैरे पण असणार आपल्याकडे, तर बघूया जर आपल्याला बघायला भेटल्या तर, कारण आपण जाणार आहोत आरतीला. त्याच्यानंतर आपल्याकडे फुगड्या वगैरे आल्या तर येतील, तोपर्यंत आपल्याला काढायला भेटलं तर मी नक्की दाखवेन. तोपर्यंत आपण जाऊया आता आरतीला. पाऊस पण खूप लागतोय, त्याच्यानंतर आपलं रात्री भजन वगैरे असणार आहे. तर बघूया आपल्याला अजून काय काय बघायला भेटतं. मला तर वेळ नाही भेटत आहे ते शूट वगैरे करायला, तर ते बघूया आपण नक्की. मी बघूया आता काय काय बघायला भेटतं ते. तर आपण व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण चाललो आहोत आपल्या घरी भजन येणार आहे मालवणवरून, तर आपण दुकानावर जाणार आहोत आपण. तर फरसाण वगैरे आणायचं आहे आपल्याला आणि पाऊस पण खूप जोरात आहे.
करू साजरा हो, आनंद हा करू साजरा, करू साजरा. गणराज आले ते घरा, गणराज आले ते घरा, गणराज आले ते घरा. मकर सजला आरात केली, मकर सजला आरात केली, मकर सजला आरात केली, मूर्ती बाप्पाची आसनस्थ झाली. मूर्ती बाप्पाची आसनस्थ झाली. या रे सारे आरती करा, हो या रे सारे आरती करा, आरती करा.
वाजती पायी देवा तुझ्या रे पैंजणी, देवा तुझ्या रे पैंजणी.
मुकुट झळके शिरी तुझ्या रे, मुकुट झळके शिरी तुझ्या रे.